ह्याची नजर कमी, ह्याचे कान फुटलेले होत. आता मी फुटलेलेच म्हणतोय, कारण हेका मी एका जवळची नजर दिसत नाही म्हटलं, हेका ऐकू गेला हा डोळे फुटले बोललो, तू कान चेक करून घे आणि तू डोळे या दोन्ही बुवांचं माझ्याशी वाकडं. ह्याच्या वांगडा जास्त अहो काय विटंबना केला ना. ए ए ए बसायचा तू काय त्याचे आयटम रात्रीची गंमत पाण्या डाव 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 डाव. सावकाचा दोन दात पुढे तशासारखे. एका बघले की माका लहानपणीचा गाणं आठवता, ससा ससा कापूस जसा त्याने कासवाची पैज लावली. तर काय म्हणतोय, कलियुगात साधू गोंधू झाले तर ह्यो निघालो चाळीत ना. आता राहुला बेरावंडेकराचा पुस्तक गाणं, कारण सगळे पंचरत्नांची गाणी तो पण वाजवता तो, पण आज टाइम नाही त्यामुळे नाही वाजवलेला, नाही तर तो सगळ्या बुवांची गाणी वाजवता, ह्यो पण वाजवता. हे ना आज तुझं फिसकटला रे पाखरा, आजार गेलं तुझा राहिला. आता कधी म्हणशी घरी म्हण उद्या पाखरा, तो म्हणणार हा त्याची पाखरा लय हो. गजराच्या माध्यमातून बोलतोय नक्की. या ठिकाणी गजर छोट्यासा बांधायचा प्रयत्न केलाय स्वतःचा. काय हा ह्यो सांगताना काय केलं एवढी वर्ष, युट्यूबला जा, माझा चॅनल ओपन कर. ए ए रचना नाही कोणाकडनं घेऊन येत नाही मी. युट्यूबला माझी 21 गाणी आहेत स्वतः लिहिलेली आणि माझ्या नावावरती पॅटर्न त्याचा रजिस्टर हा. उगाच ना एकवीराईची म्हणा, गणपतीची म्हणा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची म्हणा, अशी बरीच गाणी आहेत. त्यामुळे हे गजर बिजर असे लिहितो आम्ही. एक तरी पुन्हा ना हरियाण बुवाच्या जाग्यावर बसून लिहितो, तसं आमका पण काहीतरी त्यांच्या 10 पैसा सुचता लिवला. बघूया आता तुका गजर भेटत नाही. हॅलो जोडी पण ते ही तिरंगी वारी भारी ठेवला नाही. अकडे वराडकर अकडे गोसावी, तसाच काहीतरी बांधूचा प्रयत्न केलाय नवीनच. म्हणजे असं गजर मी घेतलंय नाही. 4 बारी झाले, चारही बारी आध्यात्मिक गजर हरियाण बुवांचे पांचाळ बुवांचे गजर घेतलंय. तेव्हा हे काय कानात ह्याच्या गेला नाही बरं. ह्याची नजर कमी, ह्याचे कान फुटलेले होत. आता मी फुटलेलेच म्हणतोय, कारण हेका मी एका जवळची नजर दिसत नाही म्हटलं, हेका ऐकू गेला हा डोळे फुटले बोललो, तू कान चेक करून घे आणि तू डोळे.
माझे धड धाकड आणि पंचरत्नांचा बुवा वारसा म्हणतात ना. अरे तुका मी तुझा सरानो झाल्यावर टाळये मारले, हय गुंडू बुवा होते त्यामुळे तुका दिसला नाही. माझ्या तोंडात वा शब्द येलो, कारण परफेक्ट मस्त घेतलं. चांगला आता चांगला, त्यामुळे तो पॉईंट लिहून पण ठेवलाय, IMP केलंय बघ, IMP केलेला, स्टार केलंय का तर चांगला. त्या शिक, चांगल्या चांगलं बोलव शिक, नुसता आपला ये रे तोंडा जा रे तोंडा करायचा नाही. गजर घेऊया, गजरात पण मुद्दे आहेत, बोलूया. वराडकर इकडं गोसावी तिकडं, वराडकर इकडं गोसावी तिकडं, ए खंय चाललंय? या दोन्ही बुवांचं माझ्याशी वाकडं, या दोन्ही बुवांचं माझ्याशी वाकडं. सांग वाकडा ना वाकडा, ह्याच्या वांगडा जास्त. अहो काय विटंबना केला ना. ए ए ए बसायचा, तू काय त्याचे आयटम या शब्दात बोलतो. अरे तो उठून गेलो तर ठीक आहे, नैसर्गिक क्रिया असणार, एक नंबरला होऊ शकता. तुका मागाशी पाठवलं होतंय ना, हा उठून पाणी पित लोक बसवून पित. ह्याचा काय वाकडीक नाही हा, चांगलो मित्र माझो, खरोखर दोस्तीच्या दुनियेतलो राजा माणूस हा. आम्ही लॉलीपॉप खाऊ जाऊया. अरे श्रावण हा श्रावण हा. या दोन्ही बुवांचं माझ्याशी वाकड, एका रात्रीची गंमत पाण्यात, एका रात्रीची गंमत पाण्यात, सारी गर्दी जमली, सारी गर्दी जमली, या मलाड नगरीत तिरंगी बारी रंगली, या मलाड नगरीत. हा वराडकर इकडं गोसावी तिकडं, या दोन्ही बुवांचं एका रात्रीची गंमत पाण्यात, डाव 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 डाव, सारी गर्दी जमली, सारी गर्दी जमली, या मलाड नगरीत.
कलियुगाचा आला जमाना, गर्वाने बुवा नको होऊ उताना. हो बुवा, कलियुगाचा जमाना आलाय आणि यात गर्व अभिमान काय कामाचा नाही. कारण भल्या भल्यांना गर्व झाला, त्या 14 चौकडीचा राजा रावण, त्याला गर्व झाला, तो रसातळाला गेला. दुर्योधनाला गर्व झाला, दुःशासनाला गर्व झाला, त्यांचा काय झाला, शेवटी माती झाली. भस्मासूर, त्याला गर्व झाला, स्वतःच्या हाताने भस्म होऊन मेला. आणि या रावणाचा सांगतो, ह्यो सांगतो आता माझं श्रावण, हे तो वहिनी हो, हे तो घरात श्रावण आणि हो बाहेर रावण, हा लॉलीपॉप खाता चायनीज, होय ना? हो, रावण, रावणासारखा भक्त कोण नव्हता बघा. कारण रावण शंकराचा उपासक होता. रोज शंकराच्या पिंडीवर 1.25 कोटी कमळ वाहीन अशी त्याची शपथ होती. आणि एक जरी कमळ कमी झालं तर आपलं शिरकमल छाटून शंकराच्या पिंडीवर अर्पण करेल असा पण त्याने केला होता. आणि रावण बघा, रावणाने सीतेला पळवली का, तर त्याचा मृत्यू रामाच्या हातात लिहिला होता, त्याला भाकीत त्याचं माहीत होतं. आणि आता सध्या बुवा काय काय भारी अध्यात्म सांगतं. अध्यात्म काय माहित? अरे सीता पवित्र जिवंत मिळाली ही प्रभू रामाची ताकद होती. सीता जिवंत मिळाली ही प्रभू रामाची ताकद होती. आणि सीता पवित्र मिळाली ही रावणाची मर्यादा होती, ही रावणाची मर्यादा होती, ही रावणाची मर्यादा होती. कारण ज्यावेळी रावणाने सीतेला पळवून आणलं, सीतेचं अपहरण करून आला, त्यावेळी मंदोदरीने विचारलं, हो नाथ, तुम्ही सीतेचं अपहरण केलं, मग तिचा उपभोग का नाही घेतला? त्यावेळी रावणाने त्या मंदोदरीला एक उत्तर दिलं, म्हणाली, ज्यावेळी मी तिच्या पर्णकुटी समोर गेलो आणि माझ्या तोंडातून आपसूक शब्द निघाले, भिक्षांदेही माई. ज्यावेळी मी तिला माई आहे म्हणजे आई म्हणून संबोधलं, त्या आई या नावाला कलंक लागू दिला नाही. असा थोर भक्त रावण होता, पण गर्वाने त्याची माती झाली. म्हणून काय म्हणतोय, गर्व गर्व अभिमान नाही कामाचा, गर्व अभिमान नाही कामाचा, भल्या भल्यांची जिरवली, भल्या भल्यांची जिरवली. या भोंदूगिरीच्या लागू नको नादी, करून घेशी जीवनाची बरबादी. हो बघा, सध्या साधू भोंदू, सध्या बाबा लय फेमस झालं. ए दाढीवाले बाबा, तू पण साधू बनत की हो? ते आता दाढी साधारण वाढल्या ना, ते थोडेसे विद्या, हो वहिनी, विद्या अवगत केला ना ते ना, विद्या अवगत केला नाही म्हणता बघूया विद्येचो प्रताप. म्हणून असं चाळीत ना फेरफटको मारीत गेलो आणि एका घरासमोर ना असं उभं राहिलो आणि आवाज दिला, हरिओम ठस ठस, हा खसखस. तुका गरज हा खसखसाची, होय ना? काय किती हळता. आणि ऐसा काय करत रे? बक्षीस देताना सावकाश हा, दोन दात पुढे सशासारखे. एका बघले की माका लहानपणीचा गाणं आठवता, ससा ससा कापूस जसा त्याने कासवाची पैज लाविली, दिगी दिगी डोंगरावर ती पैज ती दर्यात रे अपुली. हा, तो बघ, त्याच्यासाठीच मी चुकलोय, म्हणजे दिसले की नाही लोकांना. <laughs> बाबा है बहुत हलके में लिया था तू जनवरी में मेरे को. हा हा, आता मारून दाखवायचा गाणं. माका मारूचच नव्हता, कशात जायचं ते आपल्याक दिलेला आता वाजवायचं. उगा झी म्युझिक मारती. हो. पंचरत्नांसाठी काय, पंचरत्नांचं नाही, एकच गाणं घेणार सगळ्या बुवांका. आणि पंचरत्न पुढे सांगतोय मी, पंचरत्नांचा कडवा एक मी माननीय बुवांसाठी लिहिलेला सेपरेट. तर काय म्हणतोय, कलियुगात साधू बंधू झाले तर ह्यो निघालो चाळीत ना, आता राहुलला बेलावंडेकराचा पुस्तक, ह्यो निघालो आणि थंय एका दारात आवाज दिला, काय हरिओम ठस ठस. हा, त्यामुळे ती एक ना महिला बाहेर इली, तिच्या तोंडावर ना 18 विश्व दारिद्र्य अशी नसती बिचारी गरीब नाही हो नाही. हो, आणि ती इली, ह्यो म्हणता, माई तुझ्या चिंतेचं कारण काय? साधू साधारण दाढी जरा मोठी होती तरी कमी केला, असं वागताना वजन येताना दाढी येता म्हणून मी सांगून सांगून ती कमी केला ना. आणि त्या बाईक म्हणता काय तुझा प्रॉब्लेम तरी काय, म्हणता चिंता कसली, ती म्हणता काय सांगणार, लग्नात 5-6 वर्ष झाले अजून काय मुलबाळ नाही. तो म्हणता काय टेन्शन घेऊ नको, don't worry be happy, I am here. आणि ताबडतोब तिका भस्म दिला नसो काढून भस्म दिला आणि म्हणता मी जातो हिमालयात दिवा लावतो, तुला पुत्र संतान होईल. आणि ह्यो गेलो, काही दिवा लावलंस तू माहित नाही, पण तिका 5-6 पोरा झाली. आणि 5 वर्षांजवळ जवळ ह्याका आठवणीली त्या बाईक मी भस्म दिलोय म्हणून. परत गेलो, परत गेलो तिच्या दारात उभं राहिलो, हरिओम ठस ठस.
उभं राहिलो, ती बाहेर इली. बाहेर इल्याबरोबर तिची ती पिलावळ 5-6 जण बाहेर इली. ह्यो म्हणता, ओ ओ बाई असा काय? नाही नाही, असा काय गडबड काय झाली? आणि तुमचे पतिदेव खय होत? हो म्हणाले, पतिदेव काय, तुम्ही खय तो हिमालयात दिवो लावला तो इजवू गेले हो, द्या बघा काय झाला. भारी विद्या आहे याच्याकडं. पण या अशा बाबांच्या नादी लागायचा नाही हा. म्हणून काय म्हणतोय, गोंधुगिरीचा लागू नको नादी, करून घेशी जीवनाची बरबादी. देवाला सोडून देवतार भजला, देवाला सोडून. हो, आपण काय करता सध्या बाबा इल्यावर त्यांनी काय काय बाबा सांगतो, देवाऱ्यातले सगळे देव काढून टाका, माझो फोटो लावा. घटना काय काय जाण, मी कोणाचं नाव घेणार नाही, पण या चुकीचा. आपली देवस्थानं होत, आपली श्रद्धास्थानं ती आपण पूजायची. म्हणून काय म्हणतोय, देवाला सोडून देवतार भजला, देवाला सोडून देवतार भजला, अंधश्रद्धा ही फोपावली, अंधश्रद्धा ही फोपावली, लागली या अंडीची चव घटी मिवा. ज्येष्ठ बुवांचा वारसा जपूया, देवाजीचं नाव मुखी घेऊया. हो बघा, ज्येष्ठ बुवा, खास करून ज्येष्ठ बुवा का उल्लेख केलाय, कारण आपण सगळे पंचरत्न बोलतो, खरोखर ते महान आहेत, त्यांच्या चरणी मी नतमस्तक आहे. पण त्या व्यतिरिक्त अनेक नामवंत बुजुर्ग बुवा होऊन गेलेत किंवा हयात आहेत, त्यांचं कुठेतरी नाव आपण ठेवलं पाहिजे. आणि मगाशी सांगलं ह्या पंचरत्नांवरती एक छोटंसं गाणं, कारण सगळे पंचरत्नांची गाणी तो पण वाजवता तो, पण आज टाइम नाही त्यामुळे नाही वाजवलेला, नाहीतर तो सगळ्या बुवांची गाणी वाजवता, ह्यो पण वाजवता. हे ना आज तुझं फिसकटला रे पाखरा, आजार गेलं तुझा राहिला. आता कधी म्हणशी, घरी म्हण उद्या पाखरा, तो म्हणणारा हा त्याची पाखरा लय हो. अच्छा झाला काय, आमचा लगीन झालेला, आमची आपली एक हा बाय. तू मागा गेल्या बारी सांगलं नक्की तू एक वचनी एक पत्नी एकच हा. तुमच्यासारखी पाखरा धरा सोडा पाखरा आजार गेल तुला, पाखरा.
माझा खेळ तुला राहून दे, आपला विषय पंचरत्न, तिची पाखरा कांटा लागून दे तिकडं. पण लग्नात बोलवणार हा तो. अय्यर घेऊन ये रे मोठो टेडी. हो, तू लय मधी मधी बोलतोय, तो बघ कसो गप हा. एका मी सुरुवातीक सांगले, तू जर बोललोस अक्की मारी तुझ्यावर करीन, तो गप हा. ऐकलं? मगाशी मगाशी तो सदरो बिदरो घातलं, भारीच रे. नाच खुळा गणपती पुळा. हा, तर काय म्हणतोय, ज्येष्ठ बुवांचा सांगत होतोय आणि त्यांच्यासाठी कसं गाऊ मी तुमचं गुण, किती तुमचं माझं माहित, तुमचं गुण किती तुमचं माझ्यावर गुण, आम्ही कलाकार तुमचे उपकार, आम्ही कलाकार तुमचे उपकार, कसं मी फेडावा माझ्या कातड्याचा थोडा जीवा रे, तुमच्या पायात माझ्या कातड्याचा थोडा जीवा रे, तुमच्या पायात हवा. टाइम लिमिट आहे बाबा. ज्येष्ठ बुवांचा वारसा जपूया, देवाजीचं नाम मुखी गाऊया. छंद लागला हरिनामाचा, छंद लागला हरिनामाचा, छंद लागला हरिनामाचा. भजन संस्कृती टिकवली, भजन संस्कृती टिकवली. या पूर्व पुण्याई आली फळाला, पूर्व पुण्याई आली फळाला, थोर असा मानव जन्म लाभला. हो बघा, पुण्याई आपली पुण्याई नाही, ही नारदाची गादी आपल्याक भेटली हा. बघा तुम्ही सगळे खाली आहात, पण आमच्यापेक्षा श्रेष्ठ तुम्ही आहात, कारण नवविधा भक्तीमध्ये श्रवण करणे, श्रवण भक्ती ही सगळ्यात श्रेष्ठ, आणि ते तुम्ही ऐकताय, श्रवण करताय, आमच्यापेक्षा श्रेष्ठ. होय, आम्ही खुर्चीवर बसलो तरी का साहेबांनी पाकिट दिल्याने घेतला हो की आम्ही घरी चाललो, पण तुम्ही या सगळा विनामूल्य ऐकतात. सगळ्यात भाग्यवान तुम्ही, आणि सगळ्यांनी स्वतःसाठी एकदा टाळ्या वाजवा. काय आपल्या पूर्वजांची पुण्याई कामी आली म्हणून ही जागा आपल्याला भेटली. गाडीवाल्या होय ना, उगाच मलाडचा मलाडचा करू नको. गणपती सांताक्रूजला बारी देतोय मी तुका 100% माझ्याच बरोबर. हा, आणि तिकडे ये आणि भांडणा दिला सांताक्रूजला पण तुझाच नाव दिला, तुझायचा आपण आपल्या कसा असे मैत्रीत बारी हो गं. हे तुझ्याकडे हे आहे, तुझ्याकडे ते असली बारी नको आपल्या. हा बाबा माझा जरा चुकला, तू सांभाळून घेतलं, तुझा काहीतरी चुकला, मी हे हे चुकलेलं आहे. मास्तर हो तू, मास्तर चांगलं होशील. ते इंजिनिअरिंग उगाच केलं, मास्तर होत असतं मुलांना हे चुकलंय म्हणून चांगलंय, लय हलक्यात घेतलं. तर बघा काय म्हणतोय, पूर्व पुण्याई आली फळाला, थोडासा मानव जन्म लागला, 84 योनी, 84 लक्ष योनी फिरून हा आपल्याला मानवाचा जन्म भेटला. आणि या मानवाच्या जन्मामध्ये आपण त्या भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. त्याच्यासाठी स्वर एखादो कमी लागलो तरी चालात, मी सांगतोय, पण देवाचं नाव घेणं महत्वाचं. अरे ह्या स्वर, ह्या पेटीची निर्मिती कधी झाली तुका माहित हा? नाही ना, साची म्हणजे ह्या नसताना पण लोक विठ्ठल विठ्ठल देवाचं नाव घेत होती. काही होता कधीतरी, तू कधीतरी भेटशी, कधीतरी असा पॅक व्हायच ना, त्या दिवशी मी असा बोट ठेव. आणि खरोखर तुझे 10 रेसल झाले विदाऊट रेसल, विदाऊट. या सरस्वतीला हात ठेवून सांगतो, एक सुद्धा रेसल नाही केले त्या. त्यांका नोटेशन पाठवले. हे दोन माझे गुरुबंधू, ह्यो बिचारो राजापुरात नाही इलो गावसून. माझा योगेश सोडी आहे, हरियाण बुवांचा अगदी जुना शिष्य आहे. काही कारणाने नंतर त्याला भजन पुढे नेता नाही आलं, पण भजनाची आवड एक नंबर. खयो बारी असू दे, तो असता गावात आता अखिलेश बरोबर बारी होती तेव्हा पण होतो. आता तो गावसून इलो, तो सेकंड लास्ट बसलो सिद्धार्थ, तो चिपळूणला आता गावी स्थायिक झालो. त्याका फक्त बॅनर दिसलो, डायरेक्ट सकाळी घरी दार ठोकावला, रक्यादा दारू उघड. अरे म्हटलं ह्या काय, म्हणजे बारीयेसाठी इलेलो अचानक, माका माहीतच नाही तो येता. ह्या जमवून ठेवू लागता. हे माझे दोन गुरुबंधू, तो माझा वर्गमित्र, त्यांका फटाफट मेसेज केलो, ह्या बाबा ह्या नोटेशन घेऊचा, ह्या करूचा. ह्यो माझो काका, काका हा ह्याचे पप्पा ते माझ्या पप्पांचे मामा होय, त्यामुळे तो माझो काका लागता, लहान माझ्यापेक्षा वयात. प्रिन्स कुडतुडकर, अखिलेश फाळकेचो राईट हँड, त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा.
आणि तर काय म्हणतोय बघा, गजर टायमिंग संपत आलाय. थोर असा हा मानव जन्म आणि या जन्मामध्ये आपण भगवंताचं नामस्मरण घ्यायचं आहे. आणि स्वप्नील कसं असतं माहिती, एका सगळ्याच गोष्ट गाण्यावर नाही न्यायची रे. अरे ह्या चांगलाच सांगतोय ना मी, काय वाईट सांगतोय काय? की लोकांका सांगतोय एकमेकाची डोकी फोडा नाही ना, देवाचं नाव घ्या किंवा काही मुद्दे मांडून सांगतोय. त्या तुका दिसत नाही काय रे चांगला? तू असं घोड्याचा चष्मा लावला काय रे, फक्त असा वाईटच दिसणार फक्त. ह्या नसता कधीतरी चांगली गोष्टी, कधी कधी एखाद्याची चूक पदरात घालूक शिक, मोठो होशील. समजला? होतच चुका सगळ्यांकडनं होतच, माणूस म्हटल्यावर तो चुकणार काय रे, बरोबर ना? त्याचप्रमाणे या ठिकाणी आमचे भजनप्रेमी नंदू नाईक बुवा या ठिकाणी आहेत. मगाशी इले तेव्हा माका वाटतं ह्याच्याकडे म्हणजे नाही, मध्ये सत्कार चालू होते म्हणून नाव घेऊचा राहिला. नंदू नाईक बुवा, सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. सगळीकडे अगदी भजनात अख्ख्या मुंबईत असतात ते. तर आता जास्त वेळ घेत नाही, तर स्वप्नील पुढे गजर द्यायचा आहे. तर काय म्हणतोय? थोर पुण्याई आली फळाला, थोर असा मानव जन्म लाभला. गुरुजनांच्या आशीर्वादाने, गुरुजनांच्या आशीर्वादाने भजन बारी रंगवली, भजन बारी रंगवली. हा. वराडकर इकडं, गोसावी तिकडं. या. सारी गर्दी जमली, सारी. धन्यवाद.